श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. तर मित्रांनो, आपण या चॅनेलमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकत असतो. नवनवीन असे स्वामी महाराजांची सेवा सेवा कशी करावी, स्वामी महाराजांची आरती, या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनेलमध्ये होत असतात. पण मित्रांनो, तुमच्या काही सपोर्टची गरज आहे. तुम्ही व्हिडिओ तर पाहता, पण व्हिडिओला लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरता. मित्रांनो, प्लीज आपल्या चॅनेलला लाईक करत जावा, खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत जावा. कारण की आपण एक जे अक्षर लिहित असतो कमेंट बॉक्समध्ये, तिथे हजारो अक्षरे जेव्हा येतात आणि लाखो मंत्र एकसाथ आपल्या कमेंट बॉक्समध्ये होतात, तेव्हा त्याचा सगळ्यांनाच एकत्रित फायदा होत असतो. कमेंट बॉक्समध्ये एक लाख जेव्हा जपमाळ तिथं पूर्ण होत असते, सगळ्यांनी तिथं बोललेलं असतं, त्यांच्यावरती स्वामींची कृपा ही होत असते. हा माझा पर्सनली मला आलेला अनुभव आहे. जेव्हा मीही दुसऱ्यांच्या चॅनेलमध्ये स्वामी समर्थ महाराज लिहित होते, तेव्हाचे आलेले माझे अनुभव मला खूप आहेत. आणि तेव्हापासूनच मी ठरवलं आहे की स्वामींची प्रचिती मला आलेली आहे आणि मी देखील सर्वांना स्वामींबद्दल सगळं काही सांगणार आहे आणि त्यांच्याही जीवनात अंधकार दूर होऊन त्यांचं जीवन प्रकाशमय मला करायचं आहे. म्हणून स्वामींसाठी ही छोटीशी सेवा मी करत आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांचा छान असा एक अनुभव या आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. हा अनुभव जो आहे तो माझी एक बालमैत्रीण आहे तिच्या बाबतीत आलेला होता. तर स्वामी समर्थांचा असे चमत्कारिक अनुभव सगळ्यांना मिळत असतात. फक्त मनामध्ये एक भाव आणि आत्मविश्वास हवा आहे, स्वामींबद्दल प्रेम हवं आहे, भक्ती हवी आहे, तेव्हाच असे मोठमोठे अनुभव स्वामी सगळ्यांना देत असतात. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांचा महिमा अगणित आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. खूप लोकांच्या पाठीशी स्वामी समर्थ आजवर उभे राहिलेले आहेत. त्यातलाच एक असा चमत्कारिक अनुभव मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट पुण्यात राहणाऱ्या मीनाताईंची आहे. त्या स्वामी समर्थांच्या मोठ्या भक्त होत्या. दर गुरुवारी त्या स्वामींचा उपवास देखील करत असत आणि त्यांची अगदी मनोभावे सेवा भक्ती करत असत. मीनाताई दरवेळेस स्वामींसाठी जे शक्य आहे ते सारं काही करत होत्या. अगदीच काय, रोज जपमाळ झाल्याशिवाय त्यांना झोप देखील येत नव्हती. रोज तारक मंत्र म्हणणे, स्वामींची पूजा करणे, स्वामी जप करणे, वर्षातून एकदा अक्कलकोटला जाऊन येणे, स्वामी मठामध्ये जाणे ही त्यांची नित्याची कामं बनली होती.
एक वेळेस मीनाताईंना खूप मोठ्या आजाराने ग्रासले होते. डॉक्टरांनी देखील सांगितले की त्यांची आता सर्जरी करावी लागेल आणि त्यांना खूप मोठ्या प्रकारचा धोका निर्माण झालेला आहे. सर्जरी करूनसुद्धा त्या ठीक होतील हे आम्ही सांगू शकत नाही, असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यांचा सारा परिवार हा चिंतेत होता. पैसे गेले तरी काही हरकत नाही, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की सर्जरी झाली तरीसुद्धा त्या बऱ्या होतील, ठीक होतील हे आम्ही सांगू शकत नाही. परंतु मीनाताईंना मनापासून विश्वास होता की माझे स्वामी समर्थ आहे, ते माझी रक्षा नक्की करतील. मला फक्त त्यांना ही गोष्ट सांगावी लागेल, ते माझं नक्की ऐकतील. आजवर सगळं ऐकलेलं आहे, मग एवढी मोठी गोष्ट का नाही ऐकणार बरं ते? आणि त्याच रात्री त्या खूप व्यथित होऊन स्वामी समर्थांची मूर्ती समोर ठेवून रडून प्रार्थना त्यांच्याकडे करत होत्या. स्वामी, तुम्हीच माझा आधार आहात. डॉक्टर काहीही बोलतात पण माझा त्यांच्यावरती बिलकुल विश्वास नाही. माझा तुमच्यावरती विश्वास आहे. माझं आयुष्य हे आता तुमच्या हातात आहे. रात्री त्यांना एक स्वप्न पडलं. त्यांनी पाहिलं की एक तेजस्वी वृद्ध पुरुष त्यांच्या पलंगाजवळ बसलेला आहे. त्यांनी त्यांच्या पोटावर हात ठेवून म्हटलं, तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही आहोत की. एवढेच ते शब्द त्यांच्या कानावरती घुमघुमत होते आणि सगळीकडे काळोख होता, पण एक तेजस्वी प्रकाश त्या वृद्ध माणसाच्या पाठीमागून निघत होता आणि त्या वृद्ध माणसाची जी काही छायावृत्ती होती ती फक्त दिसत होती आणि ती होती श्री स्वामी समर्थ महाराज यांची. आणि त्या मान त्या वृद्ध माणसाच्या पाठीमागून प्रकाश निघत होता आणि प्रकाशातून जो काही धूप दीपाचा वास सुद्धा येत होता आणि अख्ख्या घरभर तो धूप दीपाचा वास दरवळत सुद्धा होता. सकाळी उठल्यावर त्यांनी जाणवलं की त्यांच्या देवाच्या इथे जी काही धूपची वात पडली होती, अगरबत्तीची काही राख होती, ती तिथं पडलेली होती. आणि त्यांना जाणवलं की रात्री नक्कीच इथे काहीतरी झालेलं आहे. सकाळी उठल्यावर त्यांनी जाणवलं की त्यांच्या मंदिरामध्ये काहीतरी वेगळा चमत्कार घडलेला आहे. मंदिरामध्ये खूप सारे तिथे जी काही धूपदीपची जी मध्ये धूपदीपचा काही तो अंगारा तिथे पडलेला होता आणि त्यांना काहीतरी वेगळंच घरामध्ये जाणवत होतं. आणि सकाळी उठल्यानंतर त्यांचा जो काही पोटाची वेदना होती त्याचा त्रास देखील त्यांना कमी झालेला जाणवत होता. त्यांनी डॉक्टरांच्याकडे आता ऑपरेशनसाठी त्या जाणार होत्या. ऑपरेशनसाठी जाताना त्यांनी त्यांच्या मिस्टरांना पण सांगितलं, माझ्या पोटामध्ये आता दुखत नाही आहे म्हणून, मला आता खूप बरं वाटत आहे. पण मिस्टरांना आणि घरातल्या बाकीच्या लोकांना असं वाटलं की ही ऑपरेशन आहे म्हणून असं बोलत आहे, भीतीमुळे असं बोलत आहे.
पण ती जीव तोडून घरातल्या सगळ्यांना सांगत होती आणि तिचं स्वप्नसुद्धा ती सांगत होती, पण तिच्यावरती कोणी विश्वास ठेवला नाही. ती हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा डॉक्टरांना देखील तिने सांगितलं, पण घरातले म्हणायला लागले की आता हिला ऑपरेशनची भीती वाटत आहे आणि त्यामुळे हे सगळं ती भीतीपोटी हे नाटक करत आहे, तर तुम्ही तिचं काहीही ऐकू नका आणि तिला ऑपरेशनसाठी घ्या. पण डॉक्टर म्हटले की ठीक आहे, त्यांची जर असेल तशी इच्छा तर मी एकदा त्यांची सोनोग्राफी परत एकदा करतो आणि मग आपण डिसिजन घेऊ. आणि त्यावरती ती महिला म्हटली ठीक आहे म्हणून. आणि त्या महिलेची सोनोग्राफी झाली. सोनोग्राफी झाल्यानंतर डॉक्टरांनी ते रिपोर्ट्स त्या समोरच्या व्यक्तीला म्हणजे तिच्या मिस्टरांना वाचून दाखवले. तर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला की ऑपरेशन करूनसुद्धा जी गाठ निघणार नव्हती ती गाठ गायब कशी झाली, ती गाठ गेली कुठे, हा आजपर्यंत न उलगडलेला डॉक्टरांनासुद्धा प्रश्न आहे. की खरंच डॉक्टरांनासुद्धा देवावरती विश्वास हा ठेवावा लागतो, स्वामी समर्थ महाराज यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, कधीही हार मानू नका जीवनामध्ये, नितांत भक्ती करत राहा, स्वामींवरती विश्वास ठेवत जा. असे एक नाही अनेक अनुभव लोकांना आलेले आहेत आणि लोक त्याचे साक्षीदारसुद्धा आहेत. तर तुम्हाला सुद्धा अनुभव नक्की येईल. नक्की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जप करा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा. एक ना एक दिवस महाराज तुमच्यासाठी नक्की हजर राहतील, तुमच्यासाठी नक्की ते तुमचे मनासारखं तुमच्या करतील, हा माझा विश्वास आहे मित्रांनो. आणि हे ऐकताच मीनाताईंना अश्रू अनावर झाले होते. जर आपल्यावरती एखाद्या देवाने विश्वास ठेवला आणि आपल्या भेटीसाठी आपल्यासाठी जर त्याने काही केलं ना, तर त्याच व्यक्तीला माहीत आहे की ती किती मोठी गोष्ट आहे. अरे एखादा माणूस एखाद्या माणसासाठी आजकाल करायला मानत नाही आणि देवाचा देव तो आपल्यासाठी जर धावून येत असेल तर त्या माणसाला किती भक्ती करावी लागत असेल, तो किती किती छान मनाचा, किती सुंदर मनाचा तो माणूस असेल. तर अशीच ही मीनाताईंच्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अक्कलकोटला नक्की जाऊन या, तिथून पुढे तुमचं जीवन हे सोन्याहून पिवळं होणार आहे. आजची जर ही तुम्हाला अद्भुत अनुभव आवडला असेल तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.